ऐका ऐकून घ्या ना काका एकदा ऐकून घ्या ना ऐकून घ्या ना एकदा.
अहो जरा थांबा ना मला एक कळत नाही ब- बीडकरांनो ह्याच्या आधी कुणी लक्ष दिलं नाही आता पालकमंत्री म्हणून लक्ष देतोय पैसे आणतोय जरा मदत करा लगेच र- रस्ता करणार सगळं करायचंय जादूची कांडी नाही माझ्याकडे पण परंतु तुम्ही सहकार्य करा मी सहकार्य करीन
या
दादा आता दोन मिनिटं बोलतो दोन मिनिटं थांबा एक दोन मिनिट
सिंथेटिक सिंथेटिक.
महत्वाचा विषय काय ए ए दादा दोन मिनिट विषय काय आहे सध्या आम्ही रोज इथे हे जे कचरा आहे का ते बीड शहरात आणून इथे रोज जाते ते तात्काळ बंद करायला सांग
बोला बोला साहेब लवकर. बरोबर बरोबर आहे. ऐका ना सांगतो ना बाबा सांगतो ना चीफ ऑफिसर आता आप- जरा इथे येता का? जरा बाजूला हे आता येताना आपण बघितलं ते डो हे नको गोडाऊन टाईप तर तिथंच इतका प्रचंड कचरा तिथे एक ट्रॅक्टर उभा होता पण त्याला आपल्याला पर्यायी व्यवस्था करावी लागेल तुम्ही मला सांगा की कचऱ्याची विल्हेवाट लावण्याच्या करता
इथे इथे कचरा आहे हा सगळा.
हा इथं कचरा हे हे.
आणि हे सगळं गोडाऊन ही वेअर हाऊस
ही जागा कुणाची आहे हे एक जरा बघितली पाहिजे जिल्हाधिकारी महोदय ती जर राज्य सरकारच्या राज्य सरकारच्या डिपार्टमेंटची असेल
नाही तुम्ही आलात म्हणून होप्स वाढले दुसरे असतं तर आम्ही आलोच नसतो सांगायला.
अहो बरोबर बरो बरोबर आहे करू ना बाबा करू ना आम्ही आमच्या भागात केलंय परंतु फक्त आमच्या भागात करून उपयोग नाही राज्यात झालं पाहिजे म्हणून आपण मिळून करूया त्याच्यात तुम्ही मला मदत करा त्याच्यामध्ये काही ठिकाणी मला वाईटपणा घ्यावा लागेल काही ठिकाणी अतिक्रमणं काढावी लागतील त्या अतिक्रमणाची आपल्याला काहीतरी त्यांना पर्यायी व्यवस्था पण करावी लागेल त्यांनाही वाऱ्यावर सोडून चालणार नाही असं काही करू
दादा दादा फक्त एक रिक्वेस्ट आहे सकाळी इथं आमच्या माई बहिणी पाच वाजता चार वाजता प्रॅक्टिसला येतात आणि संध्याकाळी आठ ते नऊ वाजेपर्यंत प्रॅक्टिसमध्ये असतात.
इथे पण गोडाऊन होतं ते काढलं.
कर्मचारी वर्ग इथं हजर असते पण एक रिक्वेस्ट आहे की सीसीटीव्ही कॅमेरा लावा आणि सिक्युरिटी वाढवा दादा फक्त.
नाही, ते मगाशी तुम्ही ऐकलं नाही का काय कुठं असतं त्याच्यामध्ये केबिन वगैरे सांगितलं ना एक एक
नाही.
पंचवीस कोटीचा प्लॅन आहे आता. पंचवीस कोटीचा दाखवलाय ते आता.
सांगित पण.
आणि हे पंचवीसचा प्लॅन करत असताना त्याची अंमलबजावणी आम्ही लगेच सुरू करतोय टेंडर काढून ते झाल्यानंतर पैसे कमी पडले तर अजून थोडेसे पैसे वाढवतो परंतु जे ठरलंय आणि त्याचा उपयोग तुम्ही खेळाडूंनी तुम्ही नागरिकांनी आमच्या महिला भगिनींनी सगळ्यांनी चांगल्या पद्धतीनं करून घ्या कारण हे शेवटी तुमचं आहे आम्ही एकदा तुम्हाला चांगलं करून देऊ पण मेंटेनन्सच्या करता पण आम्ही आता डीपीसी मध्ये एक टक्का निधी हा क्रीडा संकुल चांगली राहण्याच्या करता मेंटेनन्स करता टाकलेला आहे म्हणजे आता तुमचा जर डीपीसी पाचशे कोटीचा असेल तर पाचशे कोटीच्या एक टक्का म्हणजे पाच कोटी मिळणार तर त्याच्यामुळं फक्त इथं नाही त्याच्यातनं वेगवेगळे मेंटेनन्स होऊन जातील इथं चीफ ऑफिसर कलेक्टर आमचे एस पी असे अम, आणि पीडब्ल्यू डी असे सगळ्यांचं समन्वय मला साधावा लागेल मी तो साधीत तुम्ही फक्त फार लगेच अरे अजून तर काहीच दिसत नाही असं नाही जरा मी टप्प्याटप्प्याने ते करतो तुम्हाला दिसेल तुम्ही पेशन्स ठेवा मी तुम्हाला हे सगळं चांगलं करून देतो.